नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला करटुरल्याची भाजी कशी करायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी पाव किलो करटुरले चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते बारीक चिरून घ्यायच्या. आता करटुरले बारीक चिरून तयार झालेले आहेत. सर्व करटुरले चिरून तयार झालेले आहेत. आता पुढची प्रोसिजर. अगदी सोपी भाजी आहे आणि बहुगुणकारी आणि पावसाळ्यामध्येच मिळते ही भाजी. लहानांपासून तर सर्वांनी खायला पाहिजे. भरपूर कॅल्शियम आणि भरपूर गुणकारी अशी भाजी आहे. आता लसूण बारीक कापून तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये लसूण काढून घ्यायचा. आता एक मोठा कांदा कापून घ्यायचा. अगदी सोपी भाजी आहे. नवीन शिकणाऱ्या मुलीसुद्धा सहज 5 मिनिटांमध्ये बनवू शकतील इतकी सोपी भाजी आहे आणि चवीला खूपच छान लागते. अशा पद्धतीने बनवली तर चवीला खूपच छान लागते. ही भाजी आपण 2-3 प्रकारची बनवू शकतो. आता कांदा आपला कापून तयार झालेला आहे. कांदा पण एका डिशमध्ये काढून घेऊ. आता कढई तापवायला ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक कापलेला लसूण, बारीक कापलेला कांदा. कांदा तांबूस रंगाचा झाला की मग त्याच्यात आपण तिखट टाकून घेऊ.
कांदा तांबूस रंगाचा झालेला आहे. आता अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा तिखट. तिखट आपण कमी जास्त करू शकतो आपल्या आवडीनुसार. परत मिक्स करायचं. आता त्याच्यात कापून घेतलेले करटुरले टाकायचे, परत मिक्स करायचं. तर मिक्स झालेलं आहे. खूपच सोपी भाजी आहे, चवीला खूपच छान लागते. आता अर्धा चमचा मीठ, परत परतून घेऊ. झाकण ठेवून 10 मिनटं कमी गॅसवरच शिजू देऊ. आता 10 मिनटं झालेले आहेत. आता भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. आता वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ, गरमागरम खायला देऊ. एक चपाती जास्त खाल इतकी छान भाजी लागते. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. खूपच छान रंग पण खूप छान आलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. बघा किती छान डिश तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.